आपल्या भागातील व परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी vithai news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
नमस्कार, शुभ सकाळ. Vithai न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 10 जुलै उजनीची स्थिती. आज सकाळी दौंडमधून उजनीमध्ये येणारा विसर्ग 6275 क्युसेस इतका आहे. काल सकाळी हा विसर्ग 784 क्युसेस इतका होता आणि आज घट होऊन तो 6275 इतका करण्यात आला आहे. उजनी धरण परिसरामध्ये काल दिवसभरामध्ये पावसाने विश्रांती घेतली आहे आणि त्यामुळे विसर्गामध्ये मोठी घट झाली आहे. उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 44.4 TMC इतका झाला असून अजूनही उजनी प्लसमध्ये येण्यासाठी 19.65% TMC पाण्याची गरज आहे. दरम्यान उजनीची टक्केवारी ही वजा 36.65% इतकी झाली आहे. यावर्षी धरण निश्चित पाणी पातळीमध्ये गेलं होतं. वजा 60% पाणी पातळी गेलेली होती. मात्र गतवर्षी उजनीचा पाणीसाठा वजा 36% खाली गेला होता आणि त्यामुळे गतवर्षी उजनी उन्हाळ्यामध्ये निश्चित पाणी पातळीपर्यंत गेली होती. तिथपर्यंत आता उजनीचा पाणीसाठा आलेला आहे आणि उजनी परिसरामध्ये काल दिवसभरामध्ये पाऊस मंदावलेला होता. त्याचबरोबर घाटमाथ्यावर सुद्धा पावसानं विश्रांती घेतली होती. काल खिरेश्वरला 5 मिलीमीटर आणि भीमाशंकरला 17 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. निमगाव केतकीला 5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे उजनी अजूनही मायनसमध्ये आहे. घाटमाथ्यासह धरण परिसरामध्ये जोरदार पाऊस पडेल आणि उजनी मायनसमधून प्लसमध्ये येईल हीच सर्वांना अपेक्षा आहे.